त्याच्यात हा कापले शेव. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण शेवची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. आत्ताच दिवाळी संपली, त्या डब्यात थोडी थोडी शेव उरलेली असते आणि शेवटचा उरलेला फराळ कोण खायला पाहत नाही. मग त्या शेवचं काय करायचं, मग ती फुकट जाण्यापेक्षा याची आपण भाजी करून सर्वांना खाऊ घातली तर आवडीने खातात shevchibhaji. चला तर मग shevchibhaji बनवायला घेऊया आपण चटपटीत अशी. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. शेवची भाजी करायला हे दोन प्रकारचे शेव घेतलेत मी. हे माझ्या घरातले उरलेलेच आहेत थोडेसे शेव आणि हे थोडे गेस्टकडून आलेले आहेत ते मिक्स करून ठेवलेले मी. त्याच्यात आपण भाजी बनवायला घेणार आहे. त्यासाठी एक कांदा घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता भाजी बनवायला घेऊया आपण. गॅसवर कढई ठेवली आहे मी भाजीसाठी. त्यात एक ते दोन चमचे तेल टाकायचे आहे. त्याच्यात हा कापलेला कांदा टाकते. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे सोनेरी रंगावर. कांदा छान लाल झाला त्याच्यात हा टोमॅटो कापलेला टाकते मी. त्याच्यात छोटा अर्धा चमचा हळद टाकते, छोटा अर्धा चमचा लाल तिखट टाकते, थोडासा गरम मसाला टाकते. मसाले सगळे तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे आहेत, कमी जास्त, किंवा हिरव्या मिरचीत पण तुम्ही बनवू शकता. कढीपत्ता तुमच्याकडे असेल तर कढीपत्ता पण टाकला तरी चालेल फोडणीत जेव्हा कांदा टाकतो तेव्हा. आता माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे म्हणून नाही टाकला आहे. आता अर्धा चमचा ह्याच्यावरच मी मीठ टाकते कांदा टोमॅटोवर, म्हणजे टोमॅटो आपला छान नरम पडतो आणि स्मॅश पण होतो. शेवमध्ये आपल्या आधीच मीठ असतं घातलेलं, त्याच्या हिशोबाने टाकायचं आहे. आता कांदा टोमॅटोच्या मापाने मी मीठ टाकलं आहे. आणि त्याच्यावर झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो लवकर आपला नरम पडेल. दोन मिनटं झालेत, टोमॅटो पण आपण छान नरम झाला आहे. त्याला चमच्याच्या उलट्या साईडने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी शेव टाकते दोन्ही शेव आपल्याला छान मिक्स करायचे, म्हणजे दोन मिनटात ही शेव नरम पडते छान. झटपट भाजी आहे शेवेची. सर्व कांदा टोमॅटो छान मिक्स करून घेतला आहे मी. आता ह्याच्यावरच मी कोथिंबीर घालते आणि एक मिनटच आपल्याला झाकून ठेवायचे, लगेचच शेव नरम पडते.
म्हणजे एक ते दोन मिनटं झाले आपल्या भाजीला. छान असे आपले शेव नरम पडले. तर गॅसची फ्लेम बंद करून आपण सर्व करूया. अशी गरमागरम आपली shevchibhaji अगदी दोन मिनटात रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? जर तुमच्याकडे जाड शेव असेल तर थोडंसं पाणी हाताने शिंपडलात तरी पण पटकन ती नरम पडते. पाणी पण शिंपडायची जरूरत लागत नाही त्याला, लगेचच होते ही shevchibhaji. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक एक लाईक नक्कीच करा.